ओम साईराम मित्रांनो, सगळ्यात आधी कढई घेतली आहे. कढई मग तापायला ठेवलेले आहे, तर तापले आहे बघूया आपण. कमी गॅसवर ठेवलेले आहे आपण. शेवयासाठी काय काय साहित्य घेतले आहे आपण बघूया. आधी आपण तूप घेतलेलं आहे. शक्यतो आम्ही घरी बनवतो, पण यावेळेस मग आईने माझ्या किराण्यात गिट्स कंपनीचं आणलेलं आहे, तर आपण बघू शकता. आणि शेवया घेतल्या आहेत. आता मी एकटे आहे त्यामुळे मग माझ्यापुरतेच घेतले आहे. याच्यात काजू, बदाम, मनुका, खजूर आणि विलायची पावडर अशी कुटून घेतलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. आता आपण तर मग चला मग आपण करूया शेवया. टाकत आहे, तूप टाकते आहे कढाईत. आपली कढाई तापली आहे चांगली, म्हणजे शेवया भाजता येईल आपल्याला व्यवस्थित, म्हणून मोठी कढाई घेतलेली आहे. करायची तर आहे एक माणसाची, पण कसं भाजताना जरा व्यवस्थित भाजता येते, वर खाली करता येते. छोट्या कढाईत शक्यतो जमत नाही आणि ते शेवया जसं असतात ना, तर म्हणून मोठीच कढाई. थोड्या वेळ आपण तूप मेल्ट होऊन गेलेलं आहे. मग आता आपण शेवया टाकणार आहोत त्याच्यात. कोणी मोठ्या शेवया करतात, कोणी बारीक याच्या शेवया करतात. मला बारीक आवडतात म्हणून बारीक शेवया घेतलेल्या आहे. आता याला मी खालीवर खालीवर करून भाजून घेणार आहे. मस्त मस्त प्रकारे असा लाल कलर येऊ लागलेला आहे आपल्या शेवयाला. तर आपण काढून घेणार आहोत थोडे अजून लाल भाजून. तर आपले शेवया भाजून झालेले आहेत. आता आपण बदाम काजू काजू बदाम खजूर असं आपण भाजून घेत आहोत. आणि त्यानंतर मग आपण त्यात परत शेवया टाकून थोडीशी जरा थोडीशी लालसर भाजून घेते, म्हणजे कसं वास सुटला आहे खूप छान घमघमीत घमघमीत असा वास सुटलेला आहे. आता आपण शेवया टाकलेल्या आहे याच्यात, आपण त्याच्यात दूध टाकणार. <clears throat> माझं नाव भाग्यश्री पहिले सांगते मी तुम्हाला. आता आपण आपली शेवया पाण्यात टाकून झाले आहे, आता थोडेसे दूध टाकणार आहोत आपण, जसे की शेवयाची खीर म्हणतात त्याला. दूध टाकणार आहोत. दूध टाकलं आहे आपण. आता छान प्रकारे गावरान तुपाची तरी आली आहे. जसं आता साखर टाकलेली आहे साखर. तर अशा प्रकारे आपली शेवया झालेल्या आहेत. खूप छानशी खूप छानशी अशी आपली खीर झालेली आहे शेवयाची. आणि बघू शकता तुम्ही खूप छान, आणि डायबिटीज नसलेल्या माणसांनाही चालू शकतो.
खूप सुंदर अशी खीर झालेली आहे, बघू शकतात. आणि कशी तरी आलेली एक एक असं सुंदर सुंदर आणि भाजलेले आहेत आपले काजू बदाम वगैरे मस्तपैकी. आणि डायबिटीजवाले माणसं पण खाऊ शकतात, कमी गोड अशी मस्त सुंदर अशी वास तर खूप छान येतो आहे. तर तुम्हाला आवडले असेल माझी रेसिपी तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली भाग्यश्री, मी शिर्डीकर. ओम साईराम.